आदरणीय खासदार संसदरत्न आदरणीय अमोलजी कोल्हे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अजितभाऊ गव्हाणे व राहुलभाऊ भोसले यांच्या पुढाकाराने भव्य असं रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. तेच या ठिकाणी नेहरूनगर प्रभाग क्रमांक 9 मध्ये भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर चालू आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 200 रक्तदात्यांनी आपलं रक्तदान या ठिकाणी बहुमूल्य दान या ठिकाणी केलेले आहे, जेणेकरून पिंपरी चिंचवडमध्ये जी काही रक्ताची कमतरता आहे ती या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भरून निघणार आहे. या भव्य रक्तदानाच्या कामा म्हणजे आयोजन करण्यासाठी आदरणीय सतीश भाऊ असतील, अमितदादा असतील, राहुल भाऊंची पूर्ण टीम असेल, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, यांनी खूप मोठं कष्ट या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यामुळं 200पर्यंत आणि आणखीन आमचं अजून 100पर्यंत करण्याचं टार्गेट आहे. असं एकूण मोठ्या प्रमाणात भव्य रक्तदान शिबिर आज अमोल कोल्हेंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
युवकांनी या ठिकाणी मोठा सहभाग दाखवला पाहायला भेटतो.
हो, सर्वात मोठ्या प्रमाणात युवा शक्तींनी या ठिकाणी कार्यक्रमात सहभाग घेतलेला आहे.